600 महिला वारकऱ्यांसमवेत हजारो वारकरी निघाले शेगावी. अकोल्यात ठिकठिकाणी झाले दिंडीचे स्वागत. श्री मारुती संस्थान संचालित गजानन महाराज मंदिर शिवरचे हे दुसरे वर्ष. आज प्रजासत्ताक दिनी सकाळी 6 वाजता श्री संत गजानन महाराज मंदिर शिवर येथून 600 महिला वारकऱ्यांसमवेत हजारपेक्षा जास्त वारकरी शिवर गावाबाहेरील राष्ट्रीय महामार्गावरून पायी चालत दिंडी शिस्तबद्ध पद्धतीने निघाली. वारकरी दिंडी अकोल्यात येताच महाकाली चौकात अनेक गजानन भक्तांनी स्वागत केले. दिंडी हायवेवरून प्रारंभ होऊन Mahakali Chowk, infra market, Nehru park मार्गे सिव्हिल लाईन्स चौक, रतनलाल प्लॉट चौकातून टावरकडून बस स्टँड मार्गे गांधी चौक, सिटी कोतवाली चौकातून मोठ्या पुलावरून काळा मारुती मार्गे डाबकी रोड मार्गाने शेगावकडे निघाली आहे. या दरम्यान दिंडीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलेले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.